shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला चुकूनही ही एक चूक करायची नाही. जर आपल्याकडून कळत आणि नकळत ही एक चूक झाली तर आपल्याला आयुष्यभर याचा पश्चाताप होईल, घरामध्ये गरिबी आणि दरिद्री येईल. तर अशी कोणती चूक आहे तर ती आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही करायची नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर पहा, येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे. श्रावण हा महिना सर्व महिन्यांमध्ये पवित्र मानला जातो. पवित्र श्रावण असं म्हटलं जातं. या महिन्यामध्ये भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रतवैकल्य, उपवास केले जातात. भोलेनाथ हे अतिशय भोळे दैवत आहेत. ते आपल्या भक्तांवरती खूप लवकर प्रसन्न होतात आणि इच्छित वर प्रदान करत असतात. एकीकडे चांगले कर्म करून आपण भोलेनाथांना प्रसन्न करू शकतो, तर दुसरीकडे जर श्रावण महिन्यात आपण काही गोष्टी केल्या तर आपल्या घरातून सुख समाधान जे आहे तर ते निघून जातं आणि आपल्याला दुःखाची प्राप्ती होऊ लागते. आणि म्हणूनच बऱ्याच वेळा आपण असं म्हणत असतो की मी देवाची इतकी सेवा करतो, उपासना करतो, व्रत करतो, तरीही माझ्या मागची दुःख संकटही संपत का नाही? तर आपण एकीकडे चांगल्या गोष्टी करत असतो आणि दुसरीकडे आपल्या हातून काही महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या होत असतात. आणि म्हणूनच आपण जे काही व्रत वैकल्य करतो, उपासना सेवा करतो, तरीही आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. आणि म्हणूनच आज आपण पाहणार आहेत की आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये एखाद्या व्यक्तीने तुमच्याकडे यापैकी एखादी वस्तू जी आहे तर ती उधार मागितली तर या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या कोणालाही द्यायच्या नाही, नाहीतर घरात गरिबी आणि दारिद्र्य हे येऊ शकतं. तर पहा, सध्याच्या काळामध्ये असं झालं आहे की उधार देणं किंवा घेणं हे गरजेचं झालेलं आहे. एखादी व्यक्ती दुसऱ्याला यासाठी उधार देते की त्याला चांगल्या फळांची प्राप्ती व्हावी किंवा काही व्यक्ती समाजामध्ये मान वाढावा म्हणून सुद्धा उधार देतात. परंतु जर श्रावण महिन्यात या वस्तू तुम्ही दुसऱ्यांना उधार दिल्या तर तुम्ही कंगाल देखील बनू शकता. काही वस्तू श्रावण महिन्यामध्ये उधार देणे किंवा दान देणे या गोष्टीला सक्त मनाई मानली जाते. आणि यामधली पहिली वस्तू म्हणजे भगवान भोलेनाथांशी संबंधित कोणतीही वस्तू.
तुम्ही ही वस्तू कोणालाही उधार देऊ नका. जसे की बघा, भोलेनाथांशी संबंधित कोणती फळं असेल, पूजेचे काही सामान असेल तर ते उधार किंवा दान देऊ नका. असं केल्याने तुमच्या घरातून भोलेनाथ हे निघून जातात आणि त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायची आहे. जर तुम्ही या श्रावण सोमवारी किंवा श्रावण महिन्यामध्ये पूजेसाठी काही फुलं आणली, काही फळं आणली किंवा काही वस्तू आणल्या आणि अशा वेळी तुमच्या शेजारची एखादी व्यक्ती फुलं किंवा फळं मागण्यासाठी आली तर चुकूनही तुम्ही पूजेसाठी आणलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या शेजारच्या व्यक्तीला किंवा बाहेरच्या व्यक्तीला देऊ नका किंवा दान देखील करू नका. कारण हा महिना जो आहे तर तो धनप्राप्तीसाठी मानला जातो. या महिन्यात साक्षात भोलेनाथ आपल्या भक्तांच्या घरी येतात. अशा वेळी जर कोणतीही व्यक्ती तुमच्याकडे पैसे उधार मागत असेल तर चुकूनही देऊ नका. तसेच कोणाकडनं उधार पैसे देखील घेऊ नका. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यात उधार दिलेले पैसे आपल्याला परत मिळत नाही. तसेच जर तुम्ही कोणाकडून उधार पैसे घेत असेल तर तुमच्यावरती कर्ज जे आहे तर ते वाढत जातं, ते कमी होत नाही. आणि त्यामुळेच आपल्याला श्रावण महिन्यामध्ये चुकूनही कोणाला उधार पैसे द्यायचे नाहीत आणि कोणाकडनं उधार पैसे देखील घ्यायचे नाही. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांना दूध, दही याने अभिषेक केला जातो. पांढऱ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या देखील अर्पण केल्या जातात. परंतु तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, श्रावण महिन्यात जर कोणी सकाळच्या वेळी तुम तुम्हाला दही, ताक किंवा दूध किंवा तांदूळ मागायला येत असेल तर अजिबात देऊ नका. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी ही दुसऱ्यांच्या घरामध्ये निघून जाते आणि त्यामुळेच आपल्याला ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर आपल्याला सकाळच्या वेळेमध्ये ह्या वस्तू कोणी मागायला येत असेल तर चुकूनही तुम्ही देऊ नका. तसेच सकाळच्या वेळेमध्ये ह्या वस्तू दान देखील करू नका. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला एखाद्या व्यक्तीला भेटवस्तू द्यायची असेल, जसे की एखाद्याची घरभरणी असेल किंवा बर्थडे असेल, अशा वेळी आपण गिफ्ट जे आहे तर ते देत असतो. परंतु या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही वापरत असलेलं घड्याळ किंवा नवीन घड्याळ जे आहे तर ते देखील कोणाला भेट म्हणून देऊ नका. कारण प्रत्येक व्यक्तीबरोबर त्याची चांगली किंवा वाईट वेळ चालू असते आणि असे घड्याळ दिल्याने किंवा घेतल्याने त्या व्यक्तीची वाईट वेळ जी आहे तर ती आपल्याकडे येते किंवा चांगली वेळ त्याच्याकडे निघून जाते. आणि त्यामुळेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणालाही घड्याळ दान म्हणून द्यायचं नाही किंवा घड्याळ हे तुम्हाला उधार म्हणून सुद्धा वापरायला द्यायचं नाही. तर ह्या ज्या महत्त्वाच्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये चुकूनही करायच्या नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.